नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरात अज्ञात चारचाकी व दुचाकीचा अपघात, चालक फरार. खानापूर शहरातील भगतमळा शेजारील राष्ट्रीय महामार्गावरील पुलाजवळ काल बुधवारी 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:45च्या सुमारास अज्ञात चारचाकी व दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून दुचाकीस्वार जखमी झाला आहे. अपघातानंतर अज्ञात चारचाकी वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हकीकत अशी की पल्सर क्रमांक MH 10 BN 4548 वरून बिरुदेव भाऊसाहेब मंडले वय 23 राहणार हिवतड हे विट्याहून खानापूरच्या दिशेनं येत होते. त्याचवेळी अज्ञात चारचाकी वाहन देखील विट्याहून खानापूरला येत होते. मात्र या दोन्ही वाहनांचा अपघात ओव्हरटेक करण्याच्या नादात झाला. चारचाकी दुचाकीला कट मारून गेला किंवा पाठीमागून धडक देऊन गेला हे अद्याप समजू शकले नाही. मात्र यानंतर अज्ञात चारचाकी चालक फरार झाला आहे. या अपघातात जखमी झालेल्या बिरुदेव मडले यांना तातडीनं भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून पुढील तपास पोलीस करत आहेत. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.